मंगरूळ येथील शेतकऱ्यांचे सिल्लोड तहसीलसमोर आमरण उपोषण. आज दिनांक एकोणावीस मे दुपारी चार वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड तालुक्यातील मंगरूळ येथील गट क्रमांक तीनशे सतरा तीनशे अठरा येथून शेतवस्तीवरती व शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता नसल्याने येथील शेतकरी त्रस्त झाले आहेत. अनेक वर्षापासून सिल्लोड तहसील यांच्याकडे पाठपुरावा करूनही सदरील रस्ता मोकळा करून देण्यात आलेला नाही. मात्र येथील शेतकरी मोठे त्रस्त झाले असल्याने व संबंधित अधिकारी याकडे लक्ष देत नसल्याने आज गावकऱ्यांनी उपोषणाचा पवित्रा घेऊन सिल्लोड तहसीलसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. सदरील रस्ता जोपर्यंत मोकळा करून दिला जात नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू राहील असा पवित्रा स्थानिक शेतकऱ्यांनी घेतला आहे. उपोषण आहे तुमचं?
सर, आमचा रस्ता बंद केला काही लोकांनी, तर हे सगळे शेतकरी परेशान आहे. आमचे म्हणजे त्यांचा नेहमीच आता हॉस्पिटलमध्ये न्यायचं, दवाखान्यात न्यायचं, इमर्जन्सी जायचं, तिकडेच मरणार, तो गावाला पोचणार पण नाही. असे रस्ते आहेत आपले खराब झाले आणि काही लोकांनी अडवलेत. तर ते आता या शासनाच्या पाठीमागं आम्ही एक वर्षभरापासून लागलो आहे, पण हे जे कुंभकर्णासारखं झोपलेलं शासन आहे ना, यांना आता आमची काही काळजी नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही आता शेवट ठरवलं सगळे मिळून की आमरण उपोषण करून इथंच मरू तिथं मेल्यापेक्षा, असं ठरवलं आहे आम्ही.
कोणत्या गावाचा प्रश्न आहे?
मंगरूळचा प्रश्न आहे सर. मंगरूळ गट नंबर तीनशे सतरा तीनशे अठरा इथं जे आणि एक रोडवरच काल रात्रीच रोडवर एका जणांनी पूर्ण गड्डा खोदून आमचा कायमच म्हणजे जो मोठा प्रॉब्लेम होतो अजून मोठा करून टाकला.
गट क्रमांक
तर त्याच्यावर लवकरात लवकर एखादी कारवाई व्हावं अशी आमची मागणी.
किती दिवस पा पाठपुरावा चालू आहे तहसील साहेब?
एक वर्षापासून पाठपुरावा चालू आहे सर.
एक वर्षापासून पाठपुरावा करून सुद्धा काही निर्णय लागत नाही,
हो, काहीच नाही, काहीच नाही. शासन फक्त आम्हाला डेटवर डेट, टाईमवर टाईम देत राहतं.
कोणतेही पंचनामा वगैरे काहीच काहीच झालं नाही.
नाही नाही, एकदा पंचनामा केला, एकदा पंचनामा केला येऊन त्यांनी, पण त्याच्यानंतर पुढचं काहीच ॲक्शन नाही घेत ना आम्हाला काही सांगितलं.
अच्छा, तुमचा परिचय?
मी सरपंच निवृत्ती वरपे, मंगरूळ.
अ, नमस्कार, मी मुश्ताक पठाण, वंचित बहुजन आघाडी तालुका उपाध्यक्ष सिल्लोड. आज या लोक जे उपोषणाला बसलेले आहे मंगरूळचे, इथे माझे मित्र आहे सरपंच, हे विद्यमान सरपंचसुद्धा उपोषणाला आज भेटण्याचा वेळ म्हणजे यांनी एक वर्ष अगोदरही तक्रार देऊनसुद्धा तलाठी मन मंडळाधिकारी ते जायमुख्यावर जाऊन पंचनामा करत नाही. आणि गट क्रमांक तीनशे सतरा आणि अठरा या गटमधून या शेतकऱ्यांना जी वाट होती वर्षांनी वर्षापासून ते वाट तात्पुरता आता आमचे मित्र सरपंच यांनी सांगितलं आहे की वाट काल रात्री त्यांनी बंद करण्यात आलेली आहे. आणि या सगळे शेतकरी आता आपला हे मेचा महिना चालू आहे, आज उन्नीस मे आहे आणि अजून दहा बारा पंधरा दिवसांनी सगळ्या शेतं तयार करायचे आहे, पेरायचे आहे. आणि आपल्याला तो माहीत आहे आपला देश हे कृषीप्रधान देश आहे आणि हे सगळे शेतकरी आहे आणि याला जर का वाट रस्ते मोकळे नसले तर हे आपली शेती कशी पिकवणार आहे आणि त्या शेतीमध्ये त्यांचे घर जनावरे खुरा सगळे आहे. आता त्याला येण्या जाण्यासाठी ते रस्ता पाहिजे म्हणून या लोक उपोषणाला बसलेले आहे. आणि मी वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष या नात्याने या लोकांना माझा जाहीर पाठिंबा देतो.
मी ग्रामपंचायत विद्यमान ग्रामपंचायत सदस्य या नात्याने बोलतो. गावकऱ्यांचा हा फार मोठा एक गैरसमज बाकीचे शेतकरी करत आहे आणि त्यांच्या या जाणाऱ्या येणाऱ्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकजुटीने येऊन सर्वांनी संमती द्यावी या अनुषंगाने आमचे सर्व ग्रामपंचायत मेंबर बॉडी त्यांच्या सर्वांच्या पाठीशी आम्ही कायमस्वरूपी आहे. आणि ज्या लोकांवर ज्या लोकांनी समजा त्यांचा रस्ता अडवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना त्यांना शिक्षा द्यावी आणि त्यांच्यावर सर्व सर्व गुन्हे दाखल करावे या अनुषंगाने ही सर्व मंडळी या ठिकाणी बसलेली आहे. शासनाचा जो उपक्र उपक्रम आहे, घर आपलं शेत तिथे रस्ता आणि रस्त्याला शेत, या सर्व उपक्रमाच्या शासनाच्या ज्या जबाबदाऱ्या शासनाने ठरवून दिलेल्या आहे या सर्व जबाबदाऱ्या शासनानेच मान्य कराव्या. या ठिकाणी सर्व ग्रामपंचायत या सर्व लोकांच्या पाठीमागे इमानी इतबारी उभे आहे, म्हणून त्यांना न्याय मिळावा म्हणून मी आम्ही सर्व ग्रामपंचायत त्यांच्या पाठीशी आहे एवढं बोलतो ना.